शॉक लागून मृत्यू. कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील मानसिंगराव श्रीपतराव घोरपडे, वय वर्ष 66, राहणार जवाहर रोड, श्री चौक, शिवाजीनगर, हुपरी यांचा 5 स्टार MIDC येथे असलेल्या डेटा इरिगेशन LLP नावाच्या कंपनीत काम करीत असताना अचानक शॉक लागून जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वी 5:15च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत हे वरील कंपनीत नोकरीस असून आज ते काम करीत असताना अचानक शॉक लागून जखमी झाल्याने कंपनीने प्रथम त्यांना डॉक्टर शेळके यांच्या खाजगी रुग्णालयात उपचार करून कंपनीने त्यांना घरी सोडून गेले. ते घरी आल्यानंतर काही वेळानेच त्रास जाणवू लागल्याने त्यातच ते बेशुद्ध अवस्थेत पडल्याने त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि 2 मुली आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.